आता कुस्ती कुस्ती बघा.
खोलून घ्या, खोलून घ्या.
सुदर्शन फायटिंग आहे सागर कोल्हे बरोबर. एक बढिया मुकाबला. आता कुस्तीच बघा. दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने ठाकलेले आहे.
हीच कुस्ती मैदानात घ्यायची झालं तर 2 लाख रुपये लागतील. नोंद घ्यायची.
कुस्तीला सुरुवात झाली. दंड ठोकला सुदर्शन कोतकर लाल पट्टीचा, सागर कोल्हे निळ्या पट्टीचा. दोन्ही पैलवानांचं अतिशय चांगलं नाव आहे. शबास. काटे की टक्कर चालू झालेली.
हॅलो, संपलेल्या कुस्तीमध्ये
सोलापूर सॉरी अहिल्यानगर जिल्ह्याकडून कोण प्रतिनिधित्व करणार माती विभागातून हे ठरणार आहे.
पवन रोखले अंतिम फेरीमध्ये प्रवेश. सौरभ गाडे चला, संदीप लटके चला आतमध्ये.
हजारोंच्या साक्षीनं आता थोड्याच वेळात फैसला होईल. मनगटाला मनगट भिडलेला आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झालेली आहे.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीची अतिशय खट्ट कुस्ती.
काळजावरती आता दगड ठेवल्यासारखं वाटायला लागलं असेल.
चला पैलवान कुस्ती करा.
पप्पू कापरे शरद वाळूज इकडे ना, या दोन
मारुती अण्णा शिर्के आचारी यांच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सेवा घडलेली आहे. धन्यवाद मारुती अण्णा.
आविष्कार फोटोग्राफर.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सागर गोरे हे देखील उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही हार्दिक स्वागत.
चला पैलवान कुस्ती करा. खट्ट कुस्ती, जोडी जोड तोडीस तोड अशी कुस्ती आणि जीत आणि जिदारी चालू झालेली. डाव प्रतिडाव, छडी टांग, छडी टांग.
मध्ये या पहिले पहलवान मध्ये या.
ब्ल्यूला गोल दिलेला आहे, एक गोल.
पुन्हा समोरासमोर कुस्ती. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू आहे. बुद्धीच्या आणि बळाच्या जोरावर खेळला जाणारा हा कुस्ती खेळ. समोरून दस्ती वाढण्याचा प्रयत्न रेडचा चालू होता, ब्ल्यू तेवढा सावध आहे. अशी कुस्ती अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा हो. आणि दरम्यान कुस्ती कडेला गेली, रेडला 2 गुण मिळालेले. रेडचे 2 गुण, ब्ल्यूचा 1 गुण. अशी कुस्ती.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, मैदान थोडेसे छोटे असल्यामुळं पांढऱ्या गोणीला टच केल्यानंतर 1 पॉईंट दिला जाईल कुस्ती बाहेर गेल्याचा.
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती. 1 गुण
सागर कुस्तीकर.
निळ्या पट्टीला दिलेला आहे. समसमान गुण आहे, दोघांचे 2-2 गुण आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. शबास शबास. खेमी समोरून पकडण्याचा प्रयत्न रेडचा. ब्ल्यूने ते जाणलेलं ऍक्शन होत नसेल तर विसल वाजवून पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होते. आणि टायमिंग संपलेला आहे.
मॅटवर चालू कुस्तीनंतर 86 किलो पुढील कुस्ती महेश फुलमाळी नेवासा red costume, Nilesh Uchale Parner blue costume, Gokul Kargar Jamkhed red costume, Hrithik Mane Karjat blue costume.
दोघांचे 2-2 गुण आहेत.
86 kilo वजन गट
दोघांना समसमान संधी आणि कुस्तीला सुरुवात करा.
सर्व पहिल्यांदा तयार राहायचं.
गव्हाणे श्यामराव निळ्या पट्टीमध्ये चला, महेश वाघमोडे लाल पट्टीमध्ये चला, विनोद सलगर निळ्या पट्टीमध्ये चला. ओपन गटातले सर्व पैलवान पट्ट्या बांधून या. इरफान लाल पट्टी बांधा समोर येऊन. तुषार अरोड.
आज या स्पर्धेमध्ये चाणगावकर जाहीर करतायत 22 फेब्रुवारीला कालीचरण 1 नंबरला फार मोठं कुस्तीचं मैदान तिथं नियोजन केलेलं आहे. त्या मैदानामध्ये 1 नंबरसाठी रविराज चव्हाण विरुद्ध कालीचरण सोलंकर अशी कुस्ती होईल आणि खाली सुद्धा कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, आता त्यांनी जाहीर केलेला आहे. शबास. आज
चला कुस्ती करा पैलवान. लालचे 4 गुण आहेत, निळ्याचे 2 गुण आहेत.
बस
हो, 2 गुण मिळालेले आहेत लालला पुन्हा.
आणि ॲग्रेसिव्ह मोड मध्ये सुदर्शन कोतकर. ती करा, वेळ कधी कोणाला सांगून येत नसते. वक्त किसी का गुलाम नहीं होता.
शबास. हो हो, पुन्हा 2 गुण मिळालेले आहेत लाल पट्टीला. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आणि
8-2.
विसल वाजलेली. पुन्हा समोरासमोर कुस्ती. गुण फलक आहे लालचे 8 गुण आहेत, निळ्याचे 2 गुण आहेत. पुन्हा 1 गुण लाल पट्टीला मिळालेला आहे. 9-2 असा मुकाबला आपल्या समोर चालू आहे. शबास, जिद्द आणि जिदारी त्याची कुस्ती, डाव आणि प्रतिडाव ज्याच्याकड त्याची कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप खडसे जामखेड अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
हे माणसाच्या जीवनामध्ये बिन संघर्षाचा आतापर्यंत कोणाला काही मिळालं नाही. संघर्ष करावाच लागतो. या पृथ्वीतलावरती अनेक नावं सांगता येतील. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी 150 मावळ्यांना एकत्र केलं आणि रायरीच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ वाहिली. वय होतं 16 वर्षाचं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला पैलवान सुदर्शन कोतकर विजय झाला. टाळ्या करा जरा सर्वांनी.
शिवा.
86 किलो महेश फुलमाळी नेवासा रेड कास्ट्यूम, निलेश उतारे.
पुढची कुस्ती इरफान सय्यद.